सर, काय झालंय? काय याचिका दाखल करण्यात आली? काय?
दिनांक चार एक दोन हजार चार एक दोन हजार पंचवीस रोजी करुणा मुंडे ह्या यांचा फॉर्म तीस दहा दोन हजार चोवीसला चुकीच्या मार्गाने फेटाळला होता आणि त्याविरोधात आणि dhananjay munde यांची नि जे निवड झालेली हे करप्ट प्रॅक्टिसचा आधारावर झालेली आहे.
खाली जा थोडंसं.
त्याच्यामुळं आम्ही करुणा मुंडेमार्फत उच्च न्यायालयात एक इलेक्शन पिटिशन दाखल केले चार चार तारखेला आणि त्यामध्ये आमचे प्रमुख मुद्दे आहेत की त्यांनी dhananjay munde यांनी आपल्या पहिल्या पत्नी जी कायदेशीर पत्नी असून तिचा कुठं उल्लेख केला नाही, तिच्या प्रॉपर्टी संदर्भात कुठल्याही त्याचा कुठं उल्लेख केला नाही, फक्त तिच्याकडून झालेले दोन मुलं त्याचा उल्लेख केलेला आहे. आणि त्या दोघांमध्ये जे केसेस पेंडिंग आहेत मुंबई हायकोर्टात, औरंगाबाद बऱ्याच क मुंबई आणि दोन चार कोर्टामध्ये पुण्याला आहे, त्याचा कुठं उल्लेख केलेला नाही आणि हे सगळी माहिती त्यांनी त्यांनी दडवून ठेवलेली आहे. आणि या आणखी कायद्याप्रमाणे जर कुठली माहिती दडवून ठेवली नॉमिनेशन फॉर्म भरताना तर त्याला सहा महिन्याची शिक्षा होऊ शकते आणि त्याचे अधिकार जे एम एफ सी court परळीला आहेत. यापूर्वी आम्ही एक परळीच्या कोर्टात ह्याच इलेक्शन संदर्भात एक प्रकरण दाखल केले, त्याच्यामध्ये शंभर टक्के सहा महिने शिक्षा हो शिक्षा होऊ शकते, त्याला पुराव्याची गरज नाही, कारण सगळे कागदपत्र पुरावे आहेत त्यांच्याकडे, त्यात आम्ही दावा जोडलेले आहेत. आणि हे प्रकरण आठ दिवसानंतर, हे दोन दिवस स्क्रुटनी होईल, आठ दिवसाच्या नंतर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती जे जे मुख्य न्यायमूर्ती हे औरंगाबादचे जे न्यायमूर्ती आहेत त्यांच्याकडं मॅटर कुठल्या न्यायमूर्तीकडे सोपवायचं ते हे झाल्या अलॉटमेंट झाल्यानंतर त्या न्यायमूर्तीकडे सुनावणी होईल. आठ ते दहा पंधरा दिवसाचा अपेक्षित आहे टाईम.
पण याच्यावर असं याच्यावर असं म्हणतात की सर्व म्हणजे खोटी कागदपत्रे ही सगळी समर्थन करण्यात आली.
का ह्या सगळी खोटी कागदपत्र दाखवले तर मग आमच्याकडे सगळे सर्टिफाईड कॉपी आहेत, त्यांच्याकडे किती केसेस, त्यांच्यावर किती प्रॉपर्टी आहे, सगळे त्यांनी कुठं उल्लेख केला नाही. आणि सगळे बरेच करुणा मुंडेच्या नावावर जी प्रॉपर्टी आहे आणि त्यांचे केसेस त्यांनी दाखल केले आहेत, दोघांमध्ये जे फौजदारी सिव्हिल आहेत सगळे त्याचा कुठं उल्लेख केला नाही.
सुनावणीची कशी पद्धत आहे?
सुनावणी हे काय ट्रायल कोर्टाची पद्धत असते, साक्षी पुरावा होतो. हायकोर्टामध्ये साक्षी पुरावा तर कठड्यामध्ये बोलवलं जातं, धनंजय मुंडेला बोलवतील, करुणा प्रथम करुणा मुंडेला बोलवतील, नंतर मग सगळे साक्षीदार आम्ही तपासणार त्याच्यावर. ट्रायल चालतं, हे ट्रायल सारखी सुनावणी असते.
तुमचं नाव?
ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरे, चाळीस वर्षापासून हायकोर्टात प्रॅक्टिस करतो.